आणि यानंतरची बातमी Ladki Bahin योजनेसंदर्भातली. Ladki Bahin योजनेमधला घोळ संपता संपत नाहीये. या योजनेमध्ये लाभ घेतलेल्या महिलांबाबत रोज नवे सवाल उपस्थित केले जात आहेत. त्यामध्ये आता बांगलादेशनं भर घातली आहे. अवैधरित्या भारतामध्ये प्रवेश करून इथे स्थायिक होणाऱ्या बांगलादेशी महिला सुद्धा Ladki Bahin योजनेच्या लाभार्थी ठरल्यात. निवडणुकांच्या तोंडावर अर्जदारांची कोणतीही शहानिशा न करता राबवलेली ही योजना आता घुसखोरांनाही पैसे पुरवण्यात यशस्वी ठरली का, हाच प्रश्न आहे.
आली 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 Ladki Bahin योजना, मुख्यमंत्री माझी Ladki Bahin योजना.
लाडकी लाडकी म्हणता म्हणता महाराष्ट्र सरकारनं कुणा कुणाला मदतीचा हात पुढे केलाय जरा बघा. पोलिसांच्या ताब्यात असलेल्या या तीन महिला यांना मुंबईतल्या कामाठीपुरा परिसरातून ताब्यात घेतलंय. यांचा अपराध काय, तर या तिघीही भारताच्या नागरिक नाहीयेत. अवैधरित्या भारतात येऊन त्या राहत होत्या. आता तुम्ही म्हणाल यात लाडकीचा काय संबंध, तर संबंध असा आहे की यातली एक महिला आपल्या सर्वांची Ladki Bahin आहे, म्हणजे महाराष्ट्र सरकारच्या लाडक्या बहीण योजनेची लाभार्थी आहे म्हणे. 2-3 हप्ते तिच्या खात्यात जमाही झाले.
तेच सांगितलं मागे देवेंद्रजींनी आणि आमच्या आदिती तटकरेजींनी की ज्यांनी चुकीच्या पद्धतीने त्या योजनेचा लाभ त्या काळात घेतला असेल, त्यातील काही जे पॅरामीटर आहेत ते तोडले असतील किंवा नियम तोडले असतील, त्यांना ते कमी करण्याचा प्रयत्न करतील आणि ज्यांनी असे बांगलादेशी लोक आले त्यांचे गुन्हे दाखल झाले पाहिजे. आता महिलांचा लाभ माणसाने घेतला गुन्हा दाखल का होऊ नये? त्यांना सवय लागतील अशा चुकीच्या योजना घेण्याची. म्हणजे योजना घेताना चुकीच्या लोकांनी घेतला असेल तर गुन्हे दाखल झाले पाहिजे, योजना रद्द केली पाहिजे.
मग आता तुम्ही जे लाडक्या बहिणीची योजना सांगितली की बांगलादेशींनी पण या योजनेचा फायदा घेतला, तर बांगलादेशी भाजप या देशामध्ये आणताय का? त्यांना लाभ देऊन आपलं मतदाता ते करतात आहे का? भाजपला मतदान करायची व्यवस्था, हे सगळे प्रश्न निर्माण झालेले आहेत. आम्ही सांगितलं की सुरुवातीला सांगितलं की आता सरकार चुकीचे जे लाभार्थी आहेत त्याच्यातून काढायचा सरकारने निर्णय घेतला होता. आम्ही नागपूरच्या अधिवेशनात विचारलं तर सरकारने सांगितलं की काही माणसांनी बायांचं नाव टाकून त्या ठिकाणी लाभ घेतलेला आहे, अशा पद्धतीचं मुख्यमंत्र्यांनी आम्हाला सांगितलेलं होतं. मूळ प्रश्न आहे की त्याच्यातल्या जे काही धोके निर्माण होणार होते, ज्या काही त्रुट्या येणार होत्या, ते सरकारला त्या काळात कळलं नव्हतं का? सरकारने हे सगळं वोटाच्या राजकारणासाठी Ladki Bahin योजना आणली होती काय?
विधानसभा निवडणुकांआधी Ladki Bahin योजनेची घोषणा झाली. निवडणुकीत या योजनेचा फायदा व्हावा म्हणून घाईघाईत योजनेची अंमलबजावणी सुरू झाली. पैसे मिळणार म्हणून सगळ्याच महिलांनी अर्ज भरले. सगळ्या अर्जांची शहानिशा करायची तर निवडणुकीआधी योजना सुरूच होऊ शकली नसती. त्यामुळे अर्जांची छाननी न करताच सरकारी तिजोरीतून पैसे महिलांच्या खात्यात जमा झाले. आता निवडणुका झाल्यावर सरकार छाननी करणार आहे आणि तीही कोणाची, तर ज्यांची तक्रार आली त्यांचीच. आणि त्यातही अपात्र ठरल्या तरी दिलेले पैसे परत घेणार नाही ही उदारता सरकार दाखवणारच आहे. कारण चुकीच्या पद्धतीनं दिले म्हणून काय झालं, जनतेचे पैसे जनतेकडेच गेले ना. पण आता या बांगलादेशी बहिणींना दिलेल्या पैशांचं काय? त्यांनाही लाडक्या मानून दौलतजादा करतच राहायचा का?
त्याच्यामुळे कुठंही आम्ही आत्तापर्यंत कुठलाही लाभ हा रिफंड किंवा परत कुठल्याही अकाउंटमधनं घेतलेला नाही आहे. याची आपल्या माध्यमातून मला निश्चितपणाने राज्यातील सर्व माता भगिनींना, लाडक्या बहिणीच्या लाभार्थ्यांना मला त्या ठिकाणी सांगायचं आहे. आणि या संदर्भामध्ये कुठलाही अशा पद्धतीचा निर्णय विभाग किंवा सरकारने घेतलेला नाही आहे. त्यामुळे जे काही या संदर्भातला संभ्रम तयार करण्यात येतोय त्यामध्ये अजिबातही माझ्या कुठल्याही लाडकी बहीणच्या लाभार्थ्यांनी त्या संभ्रमाला बळी पडू नये. आम्ही कोणाचाही लाभ आत्तापर्यंत परत घेतलेला नाही आहे. त्या संदर्भातला कुठलाही निर्णय हा विभाग किंवा शासन स्तरावर झालेला नाही आहे.
पण आता प्रश्न फक्त पैसे परत घेण्याचा किंवा अपात्र महिलांचा नाहीये. बांगलादेशी महिला भारतात येतात, मुंबईत वास्तव्य करतात, आधार कार्ड मिळवतात, त्याच आधारे बँक खाते उघडतात, त्याची माहिती आपल्याच सरकारला देतात आणि मग कुठलीही शहानिशा न करता आपल्या यंत्रणा त्यांना सरकारी योजना पुरवतात. हा सरळ सरळ देशाच्या सुरक्षेशी केलेला खेळ आहे. पण आपल्या सरकारला बहुधा तसं वाटत नाही.
तो प्रश्न आपल्या देशामध्ये सगळीकडंच उत्पन्न झालेला आहे आणि विशेषतः मुंबई, पुणे, अशी कलकत्ता अशी जी काही शहरं आहेत त्या शहरामध्ये देखील दिल्ली वगैरे ठिकाणी ही लोकं येत आहेत. त्यांना शोधण्याचं काम आणि त्यांना परत पाठवण्याचं काम आपण सुरू केलेलं आहे. परवा सैफवर पण जो हल्ला झाला तो बांगलादेशीच होता. हे सगळ्या एकंदरीत तपासावरून सिद्ध झालेलं आहे. आणि आम्ही मागच्या वेळेस आम्हाला मर्यादित वेळ होता, त्याच्यावर लाडकी बहिणाचं आम्हाला आधार कार्डशी लिंकअप करायचं होतं, ते दुर्दैवाने आम्हाला करता आलं नाही, कारण वेळ कमी होता. आता त्याच्या संदर्भामध्ये खरोखरीच ज्या लाडक्या बहिणीला तो लाभ द्यायचा आहे.
हा प्रश्न फक्त आधार कार्ड लिंक करण्याचा नाहीये किंवा अर्जांची छाननी करण्याचाही नाहीये. हा प्रश्न आहे भ्रष्टाचाराने पार सडवलेल्या आपल्या सरकारी व्यवस्थेचा. पण एका अभिनेत्याच्या घरात बांगलादेशी व्यक्ती घुसते म्हणून महाराष्ट्रात बांगलादेशींचं कॉम्बिंग ऑपरेशन सुरू होतं आणि मग कळतं की देशात आलेल्या बहुतांश बांगलादेशींकडे आधार कार्ड पासून प्रॉपर्टीपर्यंत सगळं काही आहे. पण जेव्हा देशात घुसलेले हेच बांगलादेशी हे सगळं जुळवत असतात तेव्हा आपले पोलीस आणि प्रशासन झोपा काढत असतात का? भाग्यश्री प्रधानसह bureau report, NDTV Marathi, Mumbai.